नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागातर्फे एक महत्त्वाचं पत्र मित्रांनो ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ठिकाणी डेट बघून घ्या, तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळते. आज झाले मित्रांनो हे पत्र आहे, तुम्हाला ठिकाणी डेट चेक करू शकता. तुम्हाला ठिकाणी दिनांक पाहायला मिळते 15/2/2024 मित्रांनो आले हे पत्र आहे. यामध्ये विषय खूप महत्त्वाचा आहे. विषय काय दिलेला आहे बघा, गटक पदभरती कागदपत्र तपासणी व समुपदेशनासाठी उपस्थित राहण्याबाबत मित्रांनो हे पत्रामध्ये सांगितलेलं आहे. आता बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, तर उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आरोग्य सेवा संचालनालयाअंतर्गत गटक संवर्गातील रिक्त पदे भरण्याच्या जाहिरातीस अनुसरून सार्वजनिक आरोग्य विभागाच्या संकेतस्थळावर मित्रांनो निवड यादी प्रसिद्ध केलेली आहे. तुम्ही ती निवड यादी बघितलेली असेल, डाउनलोड केली असेल, नाही चेक केली तर पुन्हा एकदा चेक करून घ्यायची आहे. त्यामुळे तुमचं नाव आहे काय तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला मी खाली मित्रांनो या व्हिडिओची ही जी PDF आहे या PDFमध्येच मित्रांनो त्यांनी निवड यादी दिली आहे, त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसायला, ठीक आहे. तर बघा त्यानुसार सोबत जोडलेल्या यादीतील उमेदवारांची निवड करण्याच्या अनुषंगाने उमेदवारांची मूळ प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी करून समुपदेशनासाठी दिनांक लक्षात घ्या, उद्या मित्रांनो 16 तारीख आहे, तर 16/2/2024 रोजी सकाळी मित्रांनो किती वाजता, 9 वाजता. लक्षात घ्या टाईम काय, सकाळी 9 वाजता. दिनांक काय 16/2/2024 रोजी उद्या मित्रांनो सकाळी 9 वाजता उपसंचालक आरोग्य सेवा मुंबई मंडळ ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालय आवर ज्ञानसाधना शाळेच्या बाजूला ठाणे पश्चिम तुम्ही ठिकाणी बघू शकता, येथे उपस्थित राहण्याबाबत मित्रांनो सूचित करण्यात येत आहे. म्हणजेच काय, तर हा ॲड्रेस दिला आहे, या ठिकाणी तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. कशासाठी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि मित्रांनो समुपदेशनासाठी. आता मित्रांनो पुढे बघा काय सांगितलेलं आहे, सोबत जोडलेल्या परिशिष्ट क मध्ये समुपदेशन प्रक्रियेबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. खाली मित्रांनो तुम्हाला परिशिष्ट क दिले ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला समुपदेशन फेरीबाबत या ठिकाणी सर्व माहिती दिली, समुपदेशनाबाबत तुम्हाला सूचना दिलेल्या आहे. त्याचे मित्रांनो उमेदवारांनी अवलोकन करावे, म्हणजे सर्व सूचनांच्या ठिकाणी पालन करावे. तसेच परिशिष्ट ब सुद्धा मित्रांनो जोडलेले आहे. परिशिष्ट ब मध्ये काय, तर परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेल्या प्रमाणपत्राची कागदपत्राची मूळ प्रमाणपत्र आणि स्वसाक्षांकित केलेले एक प्रत सोबत आणणे आवश्यक आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे, यामध्ये स्पष्टपणे सांगितलं मित्रांनो तुम्हाला झेरॉक्सही न्यायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट न्यायचं आहे, प्लसमध्ये मित्रांनो तुम्हाला ठिकाणी स्वसाक्षांकित ठिकाणी केलेली प्रत न्यायची, म्हणजेच काय अटेस्ट करून तुम्हाला ठिकाणी हे सर्व डॉक्युमेंट न्यायचे. आता मित्रांनो हे डॉक्युमेंट तुम्हाला कुठे न्यायचे, तर हा ॲड्रेस दिला आहे, ह्या ॲड्रेस तुम्हाला न्यायचे आहे. आता कोणते डॉक्युमेंट, तुम्हाला डॉक्युमेंट माहीत नसेल तर तुम्हाला मी खाली परिशिष्ट ब दिले त्यांनी, त्या परिशिष्ट ब मध्ये जे जे डॉक्युमेंट सांगितलेले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे, प्लसमध्ये झेरॉक्सही न्यायचे आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट दाखवतो, नंतर तुम्हाला समुपदेशन प्रक्रियेबाबत मित्रांनो जी सूचना दिली तेही तुम्हाला दाखवतो. पुढे बघा, सर्व उमेदवारांना सकाळी 9 वाजता वेळेत उपस्थित राहावे. जे उमेदवार उशिराने उपस्थित राहतील त्यांचे समुपदेशन सर्वात शेवटी करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच जर तुम्ही वेळेवर उपस्थित राहिले तर तुमचे वेळेवर या ठिकाणी समुपदेशन होणार आहे, जर तुम्ही उशिराने गेला तर तुमचं सर्वात शेवटी नोंद होईल. पुढे बघा, तुम्हाला खाली मित्रांनो परिशिष्ट या बघा, ही तुम्हाला निवड दिलं आहे. ह्यामध्ये ज्याच्या उमेदवारांचं नाव आहे बघा, तुम्हाला नाव दिलं आहे, त्यामध्ये रोल नंबर दिला आहे, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर दिलेला आहे, यामध्ये सिलेक्टेड कॅटेगरी दिली आहे, यामध्ये नंबर दिला आहे, यामध्ये ईमेल ID दिलेला आहे. ठीक आहे, तर ह्यानुसार तुम्हाला बोलवलेलं आहे. आता तुमचं नंबर, तुमचं नाव ह्यामध्ये आहे, तर यानुसार मित्रांनो तुम्हाला ठिकाणी जायचं आहे. कोणकोणत्या पदासाठी तुमचं सिलेक्शन झालं आहे त्यानुसार तुम्हाला जायचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव चेक करून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला जायचं आहे. आता ह्या ठिकाणी गेल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या ॲड्रेस दिला आहे, त्या ॲड्रेस जायचं आहे. आता बघा परिशिष्ट ब मध्ये तुम्हाला कागदपत्र दिले आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. तर बघा ह्यामध्ये तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट न्यायचे. बघा पहिलं डॉक्युमेंट आहे जन्मतारखेचे प्रमाणपत्र, दुसरं डॉक्युमेंट आहे जात प्रमाणपत्र, तिसरं डॉक्युमेंट जात वैधता प्रमाणपत्र. असे मित्रांनो तुम्हाला ठिकाणी सर्व डॉक्युमेंट दिले आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे. डायरेक्ट तुम्हाला मी ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF download करून घ्या. जर तुम्हाला PDF हवे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून फ्रीमध्ये जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला ही PDF मिळून जाईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF download करू शकता आणि सर्व डॉक्युमेंट घेऊन जाऊ शकता. पुढे बघा काय सांगितलेलं आहे, परिशिष्ट क जोडलेले आहे. परिशिष्ट क मध्ये काय, उमेदवारांना समुपदेशन प्रक्रियेबाबत सूचना दिली आहे. पहिली सूचना अशी आहे, पदस्थापना व नियुक्ती आदेश देण्याकरिता समुपदेशन प्रक्रिया सकाळी ठीक 9:30 वाजता सुरू होईल. सर्व उमेदवारांनी समुपदेशनासाठी ठिकाणी स्थापित केलेल्या नोंदणी कक्षात सकाळी 9:30 वाजता उपस्थित राहणे आवश्यक आहे. तुम्हाला 9 वाजता त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. दुसरी सूचना आहे, जे उमेदवार सकाळी 9:30 नंतर हजर होतील त्यांची नोंदणी सर्वात शेवटी करण्यात येईल व वेळेत हजर झालेल्या व नोंदणी केलेल्या उमेदवारांची समुपदेशन पूर्ण झाल्यावरच समुपदेशनासाठी बोलवण्यात येईल असं सांगितलेलं आहे. अशा सूचना तुम्हाला दिल्या आहे. जवळजवळ मित्रांनो किती सूचना आहेत, ह्या 15 सूचना आहेत. ह्या 15 सूचना तुम्हाला वाचून घ्यायच्या आहे. ही PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला प्रोव्हाइड करतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ही PDF download करा, हे पत्र वाचून घ्या, सविस्तर तुम्हाला माहिती दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.